दिवाळीच्या दिवशी शहरात लागल्या अनेक ठिकाणी आगी. फटाक्यांच्या ठिणग्यांमुळे लागल्याचा संशय. लाखोंचे नुकसान. अग्निशमन दलाची तत्परता. दिवाळीच्या आनंदात आणि फटाक्यांच्या उत्साहात नागपूर शहरात दिवाळीच्या रात्री विविध भागात आगीच्या घटना घडल्या. शहरातील काही ठिकाणी लागलेल्या या आगींमुळे लाखोंचे नुकसान झाल्याचे प्राथमिक अहवालात समोर आले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार सदर, इतवारी, मानेवाडा रोड, 8 रस्ता चौक आणि जरीपटका परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी आग लागल्याच्या घटना घडल्या. काही ठिकाणी फटाक्यांच्या ठिणग्यांमुळेही आग लागल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. इतवारी परिसरातील एका कपड्यांच्या गोदामात लागलेल्या भीषण आगीत मोठे आर्थिक नुकसान झाले असून अग्निशमन दलाने वेळीच दाखल होऊन आग आटोक्यात आणली. सदर भागात एका घराच्या गच्चीवर साठवलेले फटाके पेटल्याने मोठा स्फोट झाला. स्थानिक नागरिकांनी तत्काळ पाणी ओतून आग आटोक्यात आणली. दरम्यान मानेवाडा रोडवरील एका दुकानात शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या घटनेत दुकानातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नुकसान झाले. शहर अग्निशमन विभागाने दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सर्व फायर स्टेशने सतर्क ठेवले होते. रात्री उशिरापर्यंत पथके विविध ठिकाणी फिरत राहून आग विझवण्याचे आणि नियंत्रणाचे काम करत होती. अग्निशमन विभागाचे प्रमुख अधिकारी यांनी सांगितले की दिवाळीच्या काळात नागरिकांनी फटाके फोडताना विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. उघड्या जागेत ज्वलनशील वस्तूंपासून दूर फटाके फोडावेत आणि लहान मुलांवर देखरेख ठेवावी. पोलीस आणि महानगरपालिका प्रशासनाने नागरिकांना सूचना दिल्या आहेत की गर्दीच्या ठिकाणी किंवा पार्किंग क्षेत्रात फटाके फोडू नयेत. दिवाळीच्या दिवशी आनंदासोबत अशा घटना घडल्याने काही भागात भीती आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. तरीही फायर ब्रिगेड आणि स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।